नमस्कार गाववाल्यानो, मी नवनाथ तोरसकर स्वागत करते माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज मी कुटुंबासोबत चाललो आहे लक्ष्मी चित्रमंदिर कणकवली या ठिकाणी पिक्चर बघू, तो म्हणजे अल्याड पल्याड, तो हॉरर कॉमेडी फिल्म बघू मराठी. आज मित्रांनो अजिबात पाऊस नव्हता, ऊन तापला होता सकाळपासून. संध्याकाळ शो असल्यामुळे जास्त एवढी गर्दी वाटत नाही, बघूया. पोरग्याने आत गेल्यालगी पॉपकॉर्न स्नॅक हट्ट केला नाही, कारण त्यांका पिक्चर पाहण्यापेक्षा स्नॅक आणि पॉपकॉर्न खाण्यात मजा वाटतात. मित्रांनो, पिक्चर फायनली सुरू झालो. पिक्चर भारी होतो, हॉरर त्या मनानं कमी, पण एक कॉमेडी म्हणून खूप छान पिक्चर आहे. कॉमेडी हॉरर म्हणून बघू हरकत नाही.
अल्याड पल्याड अल्याड पल्याड.